राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आपल्यासोबत आज एक महान व्यक्ती बसलेले आहेत, लेखक आहेत. अ, hedam या कादंबरीचे लेखक nagu virkar sir आपल्यासोबत आहेत, ज्- ज्यांना नुकताच आता दुबई या ठिकाणी मराठी साहित्य पुरस्कार भेटला, विश्व मराठी साहित्य पुरस्कार. त्यांच्यासोबत आपण hedam या कादंबरीबद्दल चर्चा करणार आहोत. hedam या स्टोरीच्या पाठीमागची स्टोरी तुम्हाला मी ऐका आज ऐकायला आपल्याला भेटणार आहे स्वतः नागू सरांकडून. सर, खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सर्वप्रथम काय सांगाल, दुबईला गेलात, दुबईची अ, कसा झाला तुमचा सगळा प्रवास हा, दुबईची आठवणीत काय आता?
पहिलं प्रथम नमस्कार आणि मला या चॅनलमध्ये बोलवल्याबद्दल खऱ्या अर्थानं मी आभार व्यक्त करतो. माणदेश ते दुबई हा जो प्रवास झाला तर माझ्यासाठी एक आश्चर्य होतं ते. आश्चर्य यासाठी की खेड्यापाड्यातून राहणारे आमच्यासारखी मुलं असतील किंवा आम्ही घोड्यावर बसून किंवा शेताच्या बांधावर बसून आकाशातलं विमान पाहणारे माणसं, पण कधी आम्ही विमानात बसू असं खालून कधी आमच्या मनातही उभा नव्हतं हे स्वप्न. पण तो जेव्हा नोकरीला लागलो खऱ्या अर्थाने आणि वाटलं की नाही एकदा तरी आपण विमानात बसलं पाहिजे, आणि योगायोगानं ते माझं हे स्वप्न खूप लवकर या hedam साहित्यकृतीची निर्मिती झाली. विश्व साहित्य संमेलनामध्ये मला निवड झाली माझी आणि तिथं चौथ्या आवृत्तीचं प्रकाशन आणि विश्व साहित्य संमेलनामध्ये मला कथाकथन करण्याची संधी मिळाली. त्यानिमित्त मला दुबईला जायचा योग आला. ॲक्च्युली खरं मी महाराष्ट्रही अजून सुप पूर्ण पाहिलेलं नाही आहे, भारत देश नीट पाहिलेलं नाही आहे, परंतु जो विमानात बसण्याचा जो फील आहे माझ्यासाठी ते खूप आश्चर्यचकित आणि आनंद देणारी गोष्ट आहे. आणि जेव्हा मी खऱ्या अर्थानं दुबईला गेलो तेव्हा त्या दुबईमधली जी काय सगळं वैभव आहे, उंच गगनचुंबी इमारती असतील, रस्ते असतील किंवा तिथलं जी कल्चरल आहे, या सगळ्या गोष्टी पाहून खरंच मी अचंबित झालो.
एक मेंढपाळाचा मुलगा ते hedam कादंबरीचे लेखक, हा प्रवास कसा आहे? म्हणजे आम्हाला तुमचं लहानपण आ- ऐकायला आवडेल की तुम्ही लहानपणी कसं होता, म्हणजे लहानपणापासून तुम्हाला वाचनाची लिखाणाची आवड होती की वेगळंच तुमचं लहानपण गेलं?
ॲक्च्युली माझं बालपण हे मेंढराच्या पाठीमागंच गेलं. म्हणजे शाळेत जायच्या पूर्वी तरी आम्ही मेंढराबरोबरच जायचो. माझे आईवडील व्यवसाय आणि मेंढपाळ व्यवसाय करत होते. पण जेव्हा मी शाळेमध्ये गेलो तरीसुद्धा मला सहा महिने शाळेत आणि चार चार महिने मेंढराकडे जावं लागायचं. म्हणजे घोड्यावर बसून एकदा मेंढरं मुलखावर निघाले की मी जायचो, पण जेव्हा परत यायचो तेव्हा पुन्हा शाळेत जायचो. असं चौथीपर्यंत मला कळतच नव्हतं की मी कितवीत गेलो आहे आणि कितवी पास झालो याचंही मला भान नव्हतं. बरं, माझ्या आयुष्यामध्ये एक यूटर्न आला. खरं बा तो यूटर्न माझ्या आयुष्यात आज मी जिथे जी बसलो आहे ते तो यूटर्न आहे की जालिंदर खाशाबा पोळ नावाचे जे गुरुजी आहेत त्या गुरुजींनी कायमचं स्थलांतर होत असताना मला घोड्यावरून उतरून घेतलं आणि मला या शिक्षणाची वाट दाखवली. त्या वाटेने मी चालत राहिलो. मग अनेक रस्ते महामार्ग मिळाले, खचखळगे मिळाले, अगदी हमरस्त्याला लागलो.
आणि हा हे जे साहित्यकृती आहे, hedam नावाची जी साहित्यकृती आहे तुम्हाला पाहायला मिळेल. ही हा जो माझा जगण्याचा जो प्रवास होता तो मी लिहिला की एक मेंढपाळाचा मुलापासून हे कधी स्वप्न न पाहता, पण तो एक पुस्तक जे आहे यांनी खरं मला घडवलं. मला वाचण्याचा छंद गुरुजींनी लावला गुरुजींच्या घरी असतानाच. आणि पुढं कॉलेजला वगैरे गेल्यानंतर खूप मग उपरा उचले असतील किंवा विश्वास पाटलांची पानिपत असेल, झाडाझडती असेल, आनंद यादव हे माझे ग्रामीण साहित्यिक प प्रचंड माझ्या आयुष्यावर प्रभाव करून गेले, त्यांची झोंबी नांगरणी असेल, हे वाचलं होतं. आणि एम ए इन मराठी, मराठीतून एम ए करत असताना तरी मग पुस्तकातलं अंतरंग कळायला लागलं. तेव्हा वाटायचं की मला काहीतरी लिहायचं आहे, मला काहीतरी लिहायचं आहे. ॲक्च्युली त्याला खूप उशीर झाला, लॉकडाऊनचा काळ यावा लागला आणि मला वेळ मिळाला आणि मी हेडामची निर्मिती झाली. आणि हेडामची निर्मिती झाल्यानंतर खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचं जे काय जगणं आहे सामान्याचं, हे माझं एकट्याचं नाही की नव्वदीच्या दशकामधले जे आहे एकोणीसशे नव्वद दोन हजारच्या काळामध्ये जे काही पालकवर्ग आहेत, जे स्ट्रगल करून इथं आलेले आहेत, त्यांचं हे जगणं खऱ्या अर्थानं हेडाममध्ये मी मांडू शकलो.
hedam कादंबरीला दीड वर्षामध्ये प्रचंड प्रेम मिळालं. जवळजवळ तिसरी आवृत्ती संपून आता चौथी आवृत्ती निघायला म्हणजे निघाले ऑलमोस्ट.
हो हो
एवढं प्रेम मिळते हेडामला. ही hedam नक्की आहे काय?
हो. सर, दीड एक वर्षामध्ये हेडामच्या तीन आवृत्त्या संपल्या. चौथी आवृत्ती दुबईमध्ये प्रकाशित करण्याचा योग आला. हे वाचकांचं उदंड प्रेम आहे खऱ्या अर्थानं. तर याच्यामध्ये hedam काय आहे हे सगळ्यांनाच मुळात रहस्य वाटतं की hedam हा शब्दच मराठी जी उपजत भाषा भाषा आहे, जे अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तर hedam हा शब्दच मराठी भाषेला नव्यानं आहे. तर या शब्दापासून सुरुवात होते. किंवा तुम्ही मुखपृष्ठ पाहिलं तर एक पुस्तक वाचण्याचं जी काय कुतूहल वाटतं की काय असावं हे, तो मेंढ्यांचा तांडा आहे, घोडा आहे आणि हा सगळा प्रवास चालू आहे.
हां,
तर पहिल्या प्रथम दहा पुस्तकं ठेवली तर त्याच्यातलं ते मुखपृष्ठ आकर्षित करतं.
बरोबर.
तुम्ही म्हणाल की hedam काय आहे, तर खरं hedam वाचल्याशिवाय कळणार नाही आहे, परंतु hedam का वाचावं हे मी निश्चित सांगेन. तर hedam यासाठी वाचावं की एखाद्या आयुष्यामध्ये शिक्षक आल्यानंतर किंवा गुरु आल्यानंतर आयुष्याला कशा पद्धतीचं वळण मिळतं हे जर वाचायचं असेल तर hedam वाचायला हवं. किंवा खऱ्या अर्थानं hedam हे एका प्राथमिक शिक्षकांचं प्रतिनिधित्व करणारं पुस्तक आहे असंही म्हणता येईल. hedam का वाचावं तर व्यंकटेश माडगुळकरांची बनगरवाडी आहे, तिथंसुद्धा ते गुरुजी होते, त्या गावातल्या सगळ्या मंडळींना शिकवणारे. आणि हेडाममध्ये सुद्धा गुरुजी आहेत. ते दोन गुरुजीमधला एक वेगळा फरक आहे की हे अगदी मला कायमचं त्या समूहामधल्याच एका व्यक्तीला मला या प्रवाहात आणणारे गुरुजी आहेत हेडामधले.
आणखीन hedam का वाचावं तर जी काय मराठी बोलीभाषा आहे किंवा the culture आहे, धनगरी कल्चर आहे, मग धनगरी ओव्या असतील, धनगरी गीतं असतील, त्यांचा पेहराव असेल, त्यांचं राहणीमान असेल, त्यांचं पशुवरचं प्रेम असेल, माणदेशी दुष्काळी भाग आहे, त्या दुष्काळी भागांचं लोकांचं जगणं किती स्ट्रगल आहे, त्यांना कशा पद्धतीने ते विहिरीतलं विहिरीला पाणी लागल्यानंतर त्यांना केवढा मोठा आनंद होतो, किंवा पाऊस पडल्यानंतर त्यांना किती आनंद होतो, किंवा पाणी आल्यानंतर त्यांना किती आनंद होतो, हे खरं हेडामच्या माध्यमातून वाचायला मिळेल. किंवा काही व्यक्तिरेखा अशा आहेत की तुम्ही बुजुर्ग व्यक्तिरेखा म्हणू म्हण म्हणता येईल, अशा व्यक्तिरेखा ह्याच्यामधून येऊन गेलेल्या आहेत की अशीही माणसं असू शकतात का, याचंही वाचकांना फार कुतूहल वाटतं आहे. आणि हेडामचा हा प्रवास जो आहे तो वाचकांना फार भावतोय. अगदी सामान्यातल्या सामान्यापासून अगदी मोठ्यातल्या मोठ्या वाचकापर्यंत, कुलगुरूपर्यंत वाचक वर्ग हेडामचा वाढतो आहे आणि खूप चांगला प्रतिसाद सर ह्याला मिळतो आहे.
आता म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की तुमचं लहानपण हे अर्ध शाळेमध्ये गेलं, अर्ध मेंढपाळाच्या घोड्याच्या त्या ओझं असतं म्हणतो आपण, त्या ओझ्यावरती गेलं, बिराड म्हणतो आपण आपल्या धनगरी भाषेमध्ये.
बिराड म्हणतो त्याला.
त्या काळची काय एखादी आठवण वगैरे जे आजही आठवते तुम्हाला, एखादा घटनाक्रम, एखादा एखादी घटना?
त्या स्थलांतरित होत असताना एक घटना प्रसंग खऱ्या अर्थानं मला आठवतं आहे की बार्शीच्या बा आमचं ल साताऱ्यापासून ते मराठवाड्यापर्यंत हा मेंढपाळांचा तांडा जायचा. तर मी जे लहानपणी पहिल्यांदाच वडिलांनी मला शाळेत नेऊन बसवलं, ते गुरुजी फार मारकुंडे होते. ते जालेंद्र पोळ गुरुजी नाही, दुसरे गुरुजी होते, केंगार गुरुजी म्हणून होते आणि फार मारकुंडे होते. त्यांनी मला पहिला दिवस जो माझा आहे तोच मला एक सनकन चापट माझ्या कानाखाली मारली आणि पाटी हातात दिली, दोनच ग म भ अक्षर दिली आणि गिरव म्हणून सांगितलं. ते मला गिरवता आली नाहीत आणि मी त्या दिवसापासून ठरवलं की आता पुन्हा आपण शाळेमध्ये जायचंच नाही, नकोच आपल्याला ही शाळा.
अच्छा.
परंतु पुन्हा जेव्हा पोळ गुरुजींसारखी व्यक्ती आली तेव्हा त्यांनी मला पुन्हा माझ्या या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं. किंवा जे मेंढपाळांच्या वरचा एक प्रसंग आहे, तुम्ही जर ते साहित्यकृती वाचले तर लक्षात येईल की रात्रीचा पाऊस, रात्रीचा रात्रीचा धोधो पाऊस पडतोय आणि एक धरण फुटतंय आणि त्यांचा तो सगळा तांडा वाहून जातोय. तर तो प्रसंग मला आजही मला आम्ही ते सगळेजण भिजलेले, वाहून गेलेलो, वजी बिराडा भिजलेली, कपडे भिजलेले आणि आम्हा सगळ्यांना एका शाळेत, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आणून बसवलेलं आहे. आणि मग तिथली जी मानवता आहे, मराठवाड्यातल्या मंडळी असतील किंवा गाव कोसावरचे पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, की अरे हे भटके लोक आता भिजलेत, आता हे वाहून झालेत, ह्यांना काहीतरी आपण केलं पाहिजे. त्यांनी आम्हाला ती खीर बीर बनवून दिली होती, चहा बनवून दिला होता. ते आजही आम्हाला आठवतं आहे की अशी सुद्धा माणसं हे भटकंती करत असताना मिळतात. अशी एक आठवण मला छान आठवते याच्यामध्ये, तशी आहे. पर
नाही, नक्कीच सर, म्हणजे तुम्ही बोलताना देखील भावूक झाला ते दिसलं. आणि हा बऱ्याच मेंढपाळ कुटुंबातून पुढे आलेल्या मुलांना हा अनुभव नक्की आला असेल, कारण त्यांनी लहानपणी हा प्रत्येकाने अनुभव कधी ना कधीतरी त्यांनी किंवा त्यांच्या आईवडिलांनी नक्कीच अनुभवलेला असेल. तर हेडाम चित्रपटाबद्दल विश्वास पाटील जे पानिपतचे मोठे कादंबरीचे लेखक आहेत आणि मोठे साहित्यिक पण आहेत, साहित्य अकादमी मराठीचे ते अध्यक्ष देखील आहेत, ह्यांनी आपलं पुस्तक वाचलं हे हेडाम कादंबरी, त्यांचा काय अनुभव होता आणि त्यांच्याकडून काय शब्द तुमच्यासाठी आले होते?
खरं म्हटलं तर जेव्हा आदरणीय डॉक्टर विश्वास पाटलांचा मला फोन आला की तेव्हा मी खरं अचंबित झालो की ह्यांनी कधीतरी साहित्यकृती वाचाव्याशिवाय, आम्ही नवोदित लेखक आहोत म्हणायला काय हरकत नाही, किंवा पहिलीच माझी साहित्यकृती आहे, पण विश्वास पाटलांसारखी व्यक्ती वाचेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. ॲक्च्युली जेव्हा त्यांची पानिपत ही कादंबरी प्रकाशित झाली आणि मी वाचून काढल्यानंतर मला एकदा विश्वास पाटलांना पाहावं असं वाटायचं, म्हणून मी त्यांना एक तीसशे किलोमीटरचा प्रवास करून मी त्यांना पाहण्यासाठी मला वाटतं नवी मुंबईला आलो होतो की कसे दिसतात बघूया. त्याच व्यक्तीने मी लिहिलेली साहित्यकृती वाचावी, त्याच व्यक्तीने मला फोन करावा की बावीस मिनटं माझ्यावरशी बोलावं की तुझी साहित्यकृती प्रचंड आवडली. आधी त्यांनी तरी त्यांनी हे म्हटल्यानंतर माझ्या अंगावर रोमांच आला की बनगरवाडीच्या पुढचा पल्ला म्हणजे हेडाम आहे. किंवा ते म्हणतात की माणदेशातली जी ग्रामीण बोलीभाषा आहे ह्या बोलीभाषेची उधळण nagu virkar यांनी केलेली आहे. तेव्हा मला म्हणजे शब्दांच्या मोहरा वाहतो अशी वर्णन केलेलं आहे. तर त्याला मी खूप म्हणजे भावूक झालो की आपल्या खऱ्या अर्थानं साहित्याला या व्यक्तीचा स्पर्श झालेला आहे. आणि विशेष म्हणजे ते तेवढ्यावर थांबले नाहीत की आम्हा जे पहिली आवृत्ती असते, पहिलं पुस्तक असतं, वाटतं की माझ्या सा पुस्तकावर कोणीतरी लिहावं, प्रतिक्रिया द्याव्यात वाटतं. पण विश्वास पाटील साहेबांनी त्याच्यावर लेख समीक्षण केलं आणि सकाळ पेपरला ते सकाळ पेपरला पुण्याचे छापून आलं. ए सो सोशल मीडियावरती एक्सला ट्विटरला जवळजवळ सहा हजार लोकांनी ते त्यांनी स्वतः टाकलं. खरं आमच्यासारख्या नवोदित लेखकांना ही शाबासकीची थाप अशी द्यायला हवी, तरच आमच्यासारख्यातले अनेक लेखक दडलेले आहेत ते उभे राहतील. आणि साहेबांनी मला विशेष म्हणजे चौथ्या आवृत्तीला ब्लर्ब दिलं आहे, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. माझं पाठराखण केलेली आहे आणि मी माझ्यावर खूप जबाबदारी टाकलेली आहे की आता तुम्ही अजून लिहायला पाहिजे, आणि मी ते निश्चित सार्थ करणार आहे की साहेबांनी जे काय मला पाठबळ दिलेलं आहे तर मी निश्चित पुढं बरेचसे माझे ग्रामीण साहित्य जे लोकं पाहिलेले आहेत, व्यक्ती पाहिलेले आहेत, प्रसंग पाहिले आहेत, घटना पाहिलेल्या आहेत, मी ते लिह निश्चित लिहिणार आहे पुढं जसा जसा मला वेळ मिळेल तसा. आणि मला खूप आनंद झाला आहे सर त्याचा.
नक्कीच, म्हणजे जे साहित्य क्षेत्रामध्ये काम करतात किंवा त्यांच्यामध्ये ज्यांना रस आहे त्यांच्यासाठी डॉक्टर विश्वास पाटील माहिती आहेत, खूप मोठी व्यक्ती आहे. ज्यांना माहिती नाही मी त्यांच्यासाठी सांगतो, त्यांच्या एका कादं कादंबरीवरती एक चित्रपट देखील बनला आहे जो खूप प्रचंड महाराष्ट्रामध्ये सुपरहिट झालेला आहे, तो म्हणजे चंद्रमुखी.
अनेक अनेक कादंबऱ्यावरती
तर त्या चंद्रमुखी पिक्चर ज्या कादंबरीवर बनला आहे त्या कादंबरीचे लेखक डॉक्टर विश्वास पाटील आहेत.
चंद्रमुखी आहे.
सर, आता पुढचं काय नियोजन आहे, म्हणजे इथून पुढं हेडामस आहे की अजून पुढं काय आहेत?
आता तरी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे, वाचकांचा एवढा उदंड प्रतिसाद मिळतो आहे, तर आता मला या वाचकांची भूक भागवणं माझं कर्तव्य आहे, म्हणजे माझी जबाबदारीच वाढलेली आहे. म्हणाल मी स्वतः मानतो की एवढं लिहून मी थांबणार नाही आहे. हे आत माझं आत्मनिवेदनपर जरी असलं तरी समाजातले अनेक प्रश्न आहेत, अनेक व्यथा आहेत, अनेक वेदना आहेत, अनेक संवेदना आहेत, दुःख आहेत, संघर्ष आहे.
बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये आहेत, त्या मी पुढं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आता एक कादंबरी यू टर्न नावाची कादंबरी लिहून झालेली आहे.
युटर्न.
यू टर्न म्हणजे जसं nagu virkarला यू टर्न मिळाला, जालिंदर पोळ गुरुजींनी जसं मिळाला, तसं डॉक्टर राजेंद्र भारुड आहे, शरद तांदळे आहेत किंवा संपत सेनके सर आहेत, अशी काही मंडळी आहेत त्यांच्या यू टर्न नावाची एक विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल, विद्यार्थ्यांना वाचल्यानंतर मोटिवेट होईल असे एक लिहिले. आणि अनेक विषय कथासंग्रह किंवा कादंबरीच्या रूपानं माझं पुढं लिखाण चालू आहे, त्या दृष्टीने वाचन चालू आहे आणि पुढं मी लिहिणार आहे.
नक्कीच सर. तुम्ही रयत शिक्षण संस्थेतले विद्यार्थी आहात, मी रयतचा शिक विद्यार्थी आहे. रयत शिक्षण संस्थेने आपलं हे पुस्तक ॲनालिस ॲनालिसिस करण्यासाठी घेतलं होतं, त्याची काय स्टोरी आहे सर? म्हणजे रयत शिक्षण संस्थेमध्ये हे पुस्तक दाखल होणार आहे अभ्यासक्रम?
सर, मी <laughs> रयत शिक्षण संस्थेचा देवापूर या शाखेचा विद्यार्थी आहे आणि तिथं जी कमवा शिका योजना होती तिथून खरं मला जगण्याचं स्पिरिट मिळालं. आणि मग कमवा आणि शिका नावाची जी योजना आहे रयत शिक्षण संस्थेची, त्याने आमच्यासारखे विद्यार्थी घडवलेत. खरं आम्ही कुठंच कमी पडलो नाही. आम्हाला जे म्हणजे जेवायला मिळालं नाही किंवा पैसे खिशात नव्हते तरीसुद्धा आम्ही आम्ही स्वतःच्या हिमती होते. कोल्हापूरला डी एडला असताना मी हॉटेलमध्ये काम केलं, मला लाज वाटली नाही. झेरॉक्समध्ये झेरॉक्समध्ये काम केलं, मला लाज वाटली नाही, कारण अण्णांनी ते मग आम्हाला आमच्यात रुजवलं होतं की कमवा आणि स्वतः शिका. आणि हे करत असताना अनेक अनुभव आले, परंतु हे जेव्हा मी साहित्यकृती झाली तेव्हा अनेक प्राध्यापकांनी सांगितलं की एकदा संस्थेला पुस्तक द्या. मी सचिव महोदयांना मी भेटायला गेलो आणि त्यांना एक भेट दिली आणि सांगितलं की मी संस्थेचा विद्यार्थी आहे, रयतचा विद्यार्थी आहे, तर हे पुस्तक आपण वाचावं किंवा स्वीकारलं तर बरं होईल. तर त्यांनी दोन तीन प्राध्यापकांची एक टीम बसवली आणि पुस्तकाचं समीक्षण केलं आणि त्यांनी स्वतः ऑर्डर काढली आहे रयत शिक्षण संस्थेने की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शाखेमध्ये साहित्यकृती गेली पाहिजे, आपला विद्यार्थी एक लेखक होतो आहे. आणि मला त्याचा खूप आनंद आहे की माझ्यासारखा nagu virkar खेड्यापाड्यामध्ये कुठंतरी आहे आणि त्यांनी hedam वाचल्यानंतर, जसं मी आनंद यादवांची झोंबी वाचून मोटिवेट झालो सर. माझं डी एड नंतर शिक्षण सुटलं होतं, मी घरी आलो होतो, आता शिकायचं नाही म्हणून ठरवलं होतं, पण माझ्या मित्राने एक मला झोंबी हातात कादंबरी दिली आणि मी ती शेताच्या बांधावर बसून बैल चारत असताना ती वाचली आणि मला वाटलं की नाही, मला पुन्हा जायला पाहिजे.
अच्छा.
तर डॉक्टर आनंद यादव केळाच्या साली खाऊन जर शिकतायत तर मला शिकायला पाहिजे. आणि मी पुन्हा गेलो, माझ्या मित्रांनी पुन्हा मला सगळा खर्च वगैरे केला आणि ती मी पूर्ण केलं. तसं hedam हे रयत शिक्षण संस्थेत गेल्यानंतर एक अगदी तळागाळातल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी संस्था आहे रयत शिक्षण संस्था, आणि तिथं गेलं तर ती विद्यार्थी वाचतील, शिक्षक वाचतील आणि असं एखाद्याला मोटिवेट झालं तर मला खऱ्याचा खरा आनंद तो असेल की एखाद्या विद्यार्थ्याने स्ट्रगल करून आपलं जीवन उभा करता यावं.
तर hedam च्या ह्या कादंबरीबद्दल आपण बरंच बोलतोय. किती पुरस्कार मिळालेत आत्तापर्यंत या hedam कादंबरीला?
सर, hedam काद कादंबरीला आत्तापर्यंत अठरा राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत दीड एक वर्षामध्ये. गेल्या वर्षी तरी खूप पुरस्कार, अगदी भिगरोमारीसारखा ज्याला ग्रामीण साहित्यातला साहित्य अकादमी म्हटला जातो, तीस वर्षाची परंपरा आहे. हे जे सगळे नामांकित लेखक आहेत यांनाही पुरस्कार मिळाला आहे आणि माझ्या पहिल्याच पुस्तकाला मिळावा याने मी खूप आनंदित होऊन गेलो.
बरोबर.
आणि तिथून खरं पुरस्कारांची माळ लागली. मग गावगाडा पुरस्कार असेल, मायबाप पुरस्कार असेल, आत्ताच आठ दहा दिवसापूर्वी कोकण मराठी साहित्य परिषदेचा पुरस्कार hedam कादंबरीला मिळाला, कादवाशिवरचा पुरस्कार मिळाला. तर हे मानाचे पुरस्कार हेडामला मिळाले आणि अनेक आकाशवाणीवर मुलाखत झाली, अनेक जवळजवळ वीस पंचवीस लोकांनी समीक्षण लिहिलेलं आहे याच्यावरती. आकाशवाणीवरून, टी व्ही चॅनलवरून सुद्धा आका या हेडामच्या बाबतीमध्ये चर्चा झा होती आहे किंवा समीक्षण होत आहेत.
सर, hedam आता एवढं तुम्ही म्हणताय की अठरा पुरस्कार मिळालेत आपल्या hedam कादंबरीला आणि दीड वर्षामध्ये प्रचंड प्रेम देखील मिळालं वाचकाकडून. ह्या हेडामच्या प्रवासाचा काय अनुभव आहे तुमच्याकडे? एखादा एखादी घटना म्हणा किंवा hedam लिहिताना तुम्हाला एखादी कुठली संघर्ष करावा लागला किंवा एखादी एखादा प्रसंग असं आठवतोय?
जसं सर जीवनात स्ट्रगल करावं लागलं तसं hedam लिहिताना सुद्धा खरं खरं चांगला प्रश्न विचारला तुम्ही, कारण एवढं ते सोपं नसतं लिखाण करणं.
हां.
मनात बीज होतं, एम ए मराठी झाल्यानंतर लिहायचं होतं, परंतु त्याला वेळ आणि संधी मिळत नव्हती स नोकरी करणं आणि याच्या प्रवासातून. आणि वीस वर्षा म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये मी ते लिहायला गेलं, स्क्रिप्ट लिहिलं. लिहिल्यानंतर मी अगदी घरातले सुद्धा म्हणायचे, अहो काय लिहिताय तुम्ही आता, काय चाललं आहे हे, अगदी मिसेस असेल, माझी मुलं असतील, हे काय आहे? तर हे एक कादंबरीच्या स्वरूपातलं जेव्हा मी आपले नवनाथ गोरे आहेत, फेसाटी कादंबरीला जे साहित्य अकादमी मिळालेलं आहे, त्यांना दाखवलं. अनेक जणांनी, अगदी आमचे जगन्नाथ विरकर सर असतील यांनी किंवा संजय थोरात असतील, रूपचंद झुंजारराव सर असतील, या मंडळींनी सांगितलं की अरे हे खूप सुंदर आहे. भाऊराय चौधरी असतील, हे असं मंडळींनी सांगितलं हे छापा. आणि मग ते छापलं किंवा त्याच्यात अनेक वेळा दुरुस्त्या करणं, सगळ्याच गोष्टी नव्या होत्या. परंतु पुस्तक तयार झाल्यानंतर जे एखादं बाळाला जन्म दिल्यानंतर आईवडिलांना जसा आनंद होतो, प्रकाशन सोहळ्याच्या वेळेस जेव्हा पुस्तकाबद्दल बोलायला लागले, अगदी असे काही मंडळी आहेत, मला सांगायला आठवण आवडेल या हेडामच्या माध्यमातून की व्यासपीठ सलग कादंबरी वाचणारी माणसं आहेत, पाच पाच तास, सहा सहा तास. अगदी एक लेटर जगन्नाथ विरकर साहेब स्वतः प्रकाशन सोहळ्याला होते, सांगितलं मी सकाळी पुस्तक घेतलं आणि मी पुस्तक संपवलं उठलो, तेव्हा मला कळलं की याच्यामध्ये काहीतरी वाचनीय आहे.
क्या बात.
आणि हेडामचा जो प्राध्यापक मंडळी असतील किंवा समीक्षक मंडळी असतील यांच्यामध्ये सध्या खूप चांगल्या पद्धतीची चर्चासुद्धा सुरू आहे. परंतु मला जे लिहिल्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी कळू शकल्या. म्हणजे माझं जीवनाचं परिवर्तन म्हणायला हरकत नाही आहे. मी वाचक खूप आहे, परंतु मी लेखक नव्हतो. परंतु लेखक झाल्यानंतरसुद्धा एक आत्मानंद नावाची गोष्ट आहे, ते मला हेडामनं करत दिलेली आहे आणि अजून देत राहणार आहे. अजून मी काहीतरी करत राहणार आहे सर.